नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनल. सातारा जिल्ह्याचा सांस्कृतिक वारसा, पुरोगामी विचारांची परंपरा आणि शैक्षणिक प्रगती असूनही एक गंभीर सामाजिक समस्येनं जिल्ह्याचं भवितव्य हादरवण्यास सुरुवात केली आहे. दरवर्षी सुमारे 1200 ते 1300 विवाहित महिलांचे पती, सासर, पालक आणि पोलीस ठाण्याकडून पळून गेल्याची तक्रारी दाखल होत आहेत. पती असो, पालक असो, यांच्याकडनं ह्या तक्रारी पोलीस ठाण्यामध्ये दाखल होत आहेत. पळून गेल्याची तक्रारी दाखल होत असताना ही आकडेवारी कुठल्या सुजाण नागरिकाला, सुजाण समाजाला आत्मपरीक्षण करायला भाग पाडणार आहे, ह्यावरती आज आपण प्रकाश टाकणार आहोत. अतिशय गंभीर विषय आणि आज आपण प्रिंट मीडियाचं हे पहिलं पान जर पाहिलं तर ह्याच विषयावरती अधोरेख करणारा लेख अनेक प्रिंट मीडियामध्ये पाहायला मिळतो आणि त्यामुळं आजचा हा जो विषय आहे तो अतिशय संवेदनशील आणि गंभीर विषय आहे. नेमकी सातारा जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे किंवा काय आकडेवारी सांगते, ह्यासाठी आपण सातारा जिल्हा पोलीस प्रशासन, स्थानिक न्यायालयीन अहवाल आणि समाज कल्याण विभाग यांच्याशी संपर्क साधला असता एक आकडेवारी आपल्या हाती लागलेली आहे. आकडेवारीचं वास्तव आणि चित्र 2018पासून 2024पर्यंतचं चित्र आपण या ठिकाणी स्पष्ट करणार आहोत. 2018 साली ज्या तक्रारी म्हणजे पलायन प्रकरणं झाली त्याची नोंद जी आहेत विवाहित महिला नेमकी कशा पद्धतीची ही आकडेवारी आपण पहिल्यांदा पाहतो. 1074 प्रकरणं 2018मध्ये नोंद झाली. यातील निकाली 664 परत आणण्यामध्ये यश पोलीस प्रशासनाला आलं, 410 अजूनही हरवलेले आहेत. ह्यामध्ये पोलीस कारवाई काय झाली तर 23 गुन्हे ह्या 2018मध्ये दाखल झालेले आहेत. 2019 साली 1213 प्रकरणांची नोंद झाली, 703 परत आणण्यामध्ये यश आलं आणि 510 हरवलेले आहेत. 31 गुन्हे ह्या प्रकरणी पोलिसांनी नोंद केलेले आहेत. 2020 साली 988 म्हणजे कोविड काळ होता त्यामुळे 2020 साली ह्या प्रकरणामध्ये घट झालेली दिसते. 601 988पैकी 601 परत आले, 387 हरवलेले आहेत अजूनसुद्धा आणि 18 गुन्हे दाखल आहेत. 2021 साली 1342 गुन्हे नोंद झालेले आहेत, म्हणजे ही प्रकरणं दाखल झाली, 745 परत आणण्यामध्ये यश आलं, 597 हे अजूनही हरवलेले आहेत, 27 गुन्हे दाखल झालेले आहेत. 2022 साली 1406 प्रकरणांची नोंद झाली. त्याचे 822 परत आणण्यामध्ये यश आलं, 584 हरवलेले आहेत आणि 35 गुन्हे नोंद झालेले आहेत. 2023 साली 1518 हे नोंद झालेत, 894 परत आले आणि 624 हरवलेले आहेत, 42 गुन्हे दाखल या प्रकरणी झालेले आहेत. 2024 साली 758 म्हणजे जानेवारी ते जून ह्या कालावधीमध्ये हे प्रकरणं जे आहेत 758 नोंदवली गेलेली आहेत, त्यातले 392 परत आणण्यामध्ये यश आलं, 366 अजूनही तपासाच्या अधीन आहेत, 19 गुन्हे या प्रकरणी नोंद झालेले आहेत. म्हणजे ही सातारा जिल्ह्याची आकडेवारी आपल्याला निश्चितपणे विचार करायला लावणारी आहे. वैदिक सनातन संस्कृतीपासून कुटुंब व्यवस्थेचं महत्त्व खूप अतिशय चांगल्या पद्धतीनं भारतीय समाज व्यवस्थेनं स्वीकारलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये ह्या अशा पद्धतीची प्रकरणं नोंद होणं निश्चितपणे एक सामाजिक विदारकतेचं चित्र, कुटुंब व्यवस्थेमधलं पोकळपणाचं चित्र हे आपल्याला समोर येताना दिसत आहे. या पाठीमागे नेमकी कारणं काय आहेत, या कारणांचं आपण सखोल विश्लेषण करतोय. यामध्ये प्रथम क्रमांकामध्ये जर आपण पाहिलं तर लग्नातील भावनिक आणि मानसिक विसंवाद, अल्पवयीन किंवा जबरदस्तीने लावण्यात आलेले जी लग्न आहेत, पती पत्नीमधील संवादाचा जो अभाव आहे, वैवाहिक जबाबदाऱ्यांची अपुरी समज म्हणजे अपरिपक्व व्यक्तिमत्व, जी शिक्षण व्यवस्थेतनं बाहेर पडणारी जी मुलं असतात, फक्त सर्टिफिकेशनच्या नावाखाली शिक्षण घेणारी जी व्यवस्था आहे त्याच्यामधनं बाहेर पडलेली हे जे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असतात त्यांच्यामध्ये समज ही निश्चितपणे कमी असणार आहे. घटस्फोट न घेता बाहेर संबंध प्रस्थापित करणे ही पलायनाची प्रमुख कारणं आहेत. यातील प्रामुख्यानं दुसरं कारण असं आहे, आर्थिक असमानता आणि असुरक्षितता. आज जर पाहिलं तर देशाची आर्थिक घडी किंवा जागतिक आर्थिक घडी जी आहे पूर्ण विस्कटलेली आहे, त्यामुळे त्याचा थेट परिणाम हा कुटुंब व्यवस्थेवरती होणारच. आपल्या भारतामध्ये आपण उदारीकरण किंवा जागतिकरण स्वीकारल्यामुळं थेट झाकली मूठ अजिबात 1.25 लाखाची राहिलेली नाही, तर ती पूर्णतः उघडी झालेली आहे. त्याचा परिणाम थेट कुटुंब व्यवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कमावणारे एक पूर्वी एक असायचं, खाणारी 4-5 असायची, पण आज 4-4 माणसं जरी कमवत असली तरी ते कुटुंबाला पुरं पडत नाही, कारण जसं उत्पन्न आहे त्याप्रमाणे त्याच्या गरजांची जी व्याख्या आहे ती सुद्धा बदललेली आहे. पण ह्या आर्थिक असमानता व असुरक्षता कोणत्या आहेत? तर गरीब घरातील महिलांना कामाच्या निमित्ताने घराबाहेर जावे लागते निश्चितपणे, त्यामुळे उंबऱ्याच्या बाहेर राहणारी महिला जी आहे ती कुटुंबातल्या सदस्यांच्या डोळ्याच्या आड असते.
अगदी अगदी अडाणी कुटुंबात आर्थिक नियोजनाचा अजिबात अभाव असतो. त्यामुळे विवाहित महिलावर दुहेरी जबाबदारी असते. म्हणजे एकीकडं निरक्षरता आहे तर दुसरीकडं जबाबदारी आहे. तिसरं ह्याच्यामध्ये जर म्हणजे ह्याला जोडून एक असं कारण आहे की कर्जबाजारीपणा. आपण एक आत्ता जागतिक अहवाल आला होता, त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर प्रत्येक नागरिकावरती, भारताच्या प्रत्येक नागरिकावरती 4.5 लाखापेक्षा जास्त कर्ज, मग त्यामध्ये महिलांचा सुद्धा समावेश आहे, कारण त्यासुद्धा महिला नागरिक आहेत. दुसरीकडे रोजगाराच्या शोधात शहराकडे स्थलांतर, म्हणजे मायग्रेशनचं प्रमाण जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात. अगदी मी ज्या सिटीमध्ये राहतो फलटणमध्ये 40 ते 50% युवक आज पुण्यामध्येच नोकरी करताना दिसतात. म्हणजे निश्चितपणे हे चित्र पूर्ण जे आहे ते देशामध्ये आहेच. खूप गंभीर परिस्थिती रोजगाराची सुद्धा आहे. महिलांच्या बाबतीत सुद्धा रोजगारासाठी स्थलांतर करावं लागतं. त्यामुळं कुटुंबापासून 24 तासापैकी जवळजवळ 15 तास महिला दूर असतात. ही जागतिक स्पर्धा जी आहे, पैसे कमावणे, शेजाऱ्याने TV घेतला, माझ्याही घरात तसा TV पाहिजे, शेजाऱ्याच्या घरामध्ये गाडी आली, माझ्याही घरामध्ये तशी गाडी आली पाहिजे, अँड्रॉइड फोन नाही आता आयफोन, लहान मुलांना सुद्धा आयफोन लागतो. त्यामुळं मनोवैज्ञानिक कारणं जर आपण बघितली की एक ईर्ष्या, जे दुसऱ्याकडे आहे ते मला मिळालं पाहिजे. काही महिला ज्या आहेत मानसिक ताणतणावामुळे निर्णय घेतात अशा पद्धतीचा, म्हणजे मानसिक ताणतणाव हा पूर्णतः कामामध्ये वाढलेला आहे, कुटुंबामध्ये वाढलेला आहे, समाजामध्ये सुद्धा ताणतणाव वाढलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीचे निर्णय असतात ते घेण्यापाठीमागचं मुख्य कारणसुद्धा हे मानसिक ताणतणाव. दुसरी गोष्ट, आता पुरुषांमध्ये नव्हे तर स्त्रियांमध्ये सुद्धा व्यसनं, मारहाण किंवा जी गुन्हेगारी प्रवृत्ती जी आहे, संशयवृत्ती, ही कारणं अतिशय वाढलेली आहेत. त्यामुळं म्हणजे पूर्वीच्या काळात जी परिपक्वता, मानसिक परिपक्वता जी आहे ती कुटुंबामधील पुरुष असो किंवा स्त्री असो ह्यामध्ये राहिलेली नाहीत. त्याच्या पुढचं जर कारण आपण बघितलं तर स्त्रियांना समाजाने स्वतःचे निर्णय घेण्याची व्यक्ती म्हणून, घेणारी व्यक्ती म्हणून स्वीकारलेलं नाही. म्हणजे त्यांनी स्त्री ही पूर्णतः परावलंबी, म्हणजे तिचे सगळे निर्णय हे घरातील कुटुंब प्रमुखाने किंवा तिच्याशी संबंधित असणारा जो पुरुष आहे त्यानेच घेतले पाहिजेत. ही मानसिकता वैदिक काळापासून आपल्याकडे आहे. म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती जी आहे ती पुरुषप्रधान संस्कृतीचा जो पगडा आहे ह्याचा डायरेक्ट परिणाम आणि अलीकडची संविधानिक व्यवस्था ह्या दोन्हीमध्ये संघर्ष आपल्याला दिसून येतो. स्त्रिया आज शिकलेल्या आहेत, सक्षम झालेल्या आहेत, स्वतःच्या पायावरती उभ्या राहिलेल्या आहेत, आर्थिक सक्षम त्या सक्षमता त्याच्यामध्ये वाढलेले आहे, स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याची क्षमतामध्ये त्यांच्यासुद्धा वाढलेले आहे. त्यामुळं बदलत्या काळानुसार कुटुंब व्यवस्थेतील पुरुषप्रधान संस्कृती किंवा वैदिक संस्कृती किंवा अलीकडच्या काळामध्ये पुरुष वर्चस्वाची जी मानसिकता आहे ती सुद्धा अशा घटनांना कारणीभूत ठरताना दिसत आहे. ह्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की आर्थिक कारणं, म्हणजे महिलांनी आर्थिक उत्पन्न जे मिळवलेलं आहे ते सुद्धा घरातील पुरुषांनाच बळकावायचं, हे सुद्धा ह्याच्या पाठीमागं कारण असू शकतं.
आज आपण पाहिलं तर एका घरामध्ये 4-4, 5-5 सिम कार्ड आहेतच. म्हणजे जेवढी कुटुंबातील व्यक्ती आहेत तेवढे सिम कार्ड आणि तेवढे मोबाईल हे घराची काळाची गरज आणि त्यांचं जे महिन्याचं रिचार्ज आहेत हे सुद्धा ह्याचे नकारात्मक प्रभाव किंवा त्याच्या आहारी किती जाणं. आज घरामध्ये संवादाचा जो अभाव आहे तो मला वाटतं सोशल मीडिया आणि मोबाईलचा नकारात्मक प्रभाव यामुळे झालेला आहे. फेसबुक असो, व्हॉट्सअप असो, इंस्टाग्राम अशा माध्यमातून परपुरुषांशी वाढलेला संवाद हे एक ह्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण आहे. प्रेम संबंध वाढून मग एकत्र पलायनाची घटना, म्हणजे सोशल मीडिया, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम ह्या माध्यमातून परपुरुषाशी संबंध येतो, प्रेम संबंध स्थापित केले जातात आणि नंतर पलायन होण्याची जी घटना आहे त्याला प्रामुख्यानं हे सोशल मीडिया, मोबाईलचा नकारात्मक वापर आपल्याला कारणीभूत ठरतो. अशा संवादाची सुरुवातच भावनिक आधार म्हणून होते, पण पुढे याचं गुन्ह्यामध्ये सुद्धा रूपांतर होताना आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितपणे प्रेमाच्या नावाखाली विकृती जोपासणं हे सुद्धा अलीकडच्या काळामध्ये एक फोफावणारी वृत्ती जी आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक मला समाजाला असा संदेश द्यावा वाटतो की स्वातंत्र्य आणि स्वैराचार. जरी महिला किंवा मुली आज शिक्षणाची दारं उघडी असतील, महात्मा फुले असो, आंबेडकर असो, शाहू महाराज असो, यांनी सगळ्या महिला किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो, यांनी महिला स्त्री सन्मानाचा जो विषय अंगीकारला आहे, समाजामध्ये पुरोगामी विचार लोकांनी अंगीकारलेला आहे, त्याच्यामध्ये एक प्रामुख्यानं एक अज्ञान असं दिसून येतं की स्वातंत्र्य आणि स्वैराचार. महिलांना जर स्वातंत्र्य दिलं तर ते स्वैराचारी होतात किंवा पुरुषांना सुद्धा अतिप्रमाणात स्वातंत्र्य मिळालं तर ती कसे स्वैराचारी होतात, हे आज लोकशाही व्यवस्थेमध्ये, संविधानिक व्यवस्थेमध्ये प्रामुख्यानं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे एक प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर प्रशासनावरती सुद्धा खूप मोठा ताण आहे. महिलांच्या पलायन प्रकरणामध्ये बहुतेक वेळा FIR नोंदवूनही तपास अपूर्ण राहतो. म्हणजे जर हे प्रकरण घडलं तर मुळातच त्याची वाच्यता समाजामध्ये केली जात नाही आणि जर ती झाली तर निश्चितपणे कुटुंबाची समाजामध्ये आपली नाचक्की होते. ह्या भीतीपोटी अनेक जण ही FIR सुद्धा दाखल करत नाहीत आणि जरी FIR झाली तरी पोलीस प्रशासन जे आहे त्याच्यामध्ये तपास जो आहे तो पूर्ण केला जात नाही. हे एक प्रामुख्यानं कारण जे आहे ते कायदे आणि न्यायव्यवस्थेतीलचं अपयश आहे. अनेक प्रकरणात प्रौढस्त्रीने स्वेच्छेने गेलेली, म्हणजे आपण जर पाहिलं तर 18 वर्षाच्या पुढची जर एखादी स्त्री अशा पद्धतीचे प्रेम प्रकरणात निघून गेली तर तिला एक टिप्पणी केली जाते की ती प्रौढ स्त्री आहे, ती स्वेच्छेने गेलेली आहे, तिच्या बाबतीत आपण काहीही करू शकत नाही, कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा इथे पोलीस लावून धरतात. परंतु निश्चितपणे तिथे हात झटकणं पोलिसांनी कितपत योग्य आहे हा माझा प्रश्न आहे. आणि ह्या व्यतिरिक्त न्यायालयीन प्रक्रिया खूप स्लो आहे. आपल्याकडं जवळजवळ 3 कोटीच्या वरती भारतामध्ये प्रलंबित प्रकरणं पाठीमागं आहेत. आता अलीकडच्या काळात किती वाढले हा विषय वेगळाच आहे.
शिवाय खर्चिक असल्यामुळे कुटुंब त्यातून दूर राहतात. म्हणजे आपल्याकडची जी न्यायव्यवस्था आहे किंवा प्रशासन व्यवस्था आहे त्यापासून दूर राहण्याचं पाठीमागं अशी प्रकरणं वाढण्यासाठी एक प्रकारे पोलिस प्रशासन आणि न्यायव्यवस्था अशा विकृतीला किंवा व्यभिचाराला, अनैतिक गोष्टींना खतपाणीच घालताना दिसत आहे. निश्चितपणे अशा प्रकारची जी प्रकरणं असतात त्याच्यामध्ये कुटुंबियाचे मानसिक, सामाजिक आणि भावनिक संकट खूप मोठं असतं. विवाहित महिलांच्या पळून जाण्यामुळे संपूर्ण कुटुंबावर सामाजिक कलंक येतो, त्यांच्या मुलावर मानसिक आघात होतो. निश्चितपणे त्यांची जी मुलं असतात त्यांना आयुष्यभरामध्ये तो कलंक डोक्यावरती मिळवून समाजामध्ये अप्रतिष्ठा जी आहे ती त्यांच्या नशिबाला येत असते. अशा घटनामुळे दुसऱ्या स्त्रियावरही संशय घेतला जातो. निश्चितपणे त्या महिलेशी जर दुसरी एखादी स्त्री बोलत असेल, समाजामध्ये मिसळत असेल, ती सुद्धा चारित्र्यहीनच आहे अशा पद्धतीची पळून जाणारी जी स्त्री आहे तिच्यासारखी स्त्री आहे असा संशय तिच्यावरती घेतला जातो. आणि त्यामुळं कुटुंबातील तर वातावरण किंवा समाजातलं तर वातावरण निश्चितपणे दूषितच होतं आणि चांगल्या स्त्रीवरती सुद्धा लांछनं लागतात. प्रशासन आणि पोलिसांची जी भूमिका आहे किंवा अकार्यक्षमतेचा लेखाजोखा जो आपण पाहतो त्याच्यामध्ये काही पोलीस अधिकारी अशा घटनांकडे कौटुंबिक भांडण म्हणून दुर्लक्ष करतात. निश्चितपणे एखाद्याच्या कुटुंबामध्ये, एखाद्याच्या खाजगी आयुष्यामध्ये नाक खुपसणं चुकीचं जरी असेल तरीसुद्धा पोलीस अधिकारी जे आहेत त्यांनी त्यांच्या अधिकाराचा योग्य वापर करून आपल्या बुद्धिचातुर्यानं अशा घटनांना हँडल करणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते भांडण म्हणून न बघता तो सामाजिक प्रश्न म्हणून बघणं अतिशय आवश्यक आहे. बऱ्याच वेळा महिलांना परत आणण्यासाठी तडजोडीचा मार्ग शोधला जातो, पण ते तात्पुरतं असतं. आता ह्याच्यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंगचे धागेदोरे असणारे काही प्रकरणंही न तपासल्याचं निदर्शनास आलेले आहे. म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंगचे धागेदोरे असणारे काही प्रकरणं ही न तपासण्यापाठीमागं नेमकं कुठलं षडयंत्र आहे ह्याचाही विचार करणं अतिशय महत्त्वाचं आहे. समाजशास्त्रीय दृष्टिकोन एक मोठं संकट आता हे उंबरठ्यावरती प्रत्येकाच्याच कुटुंबामध्ये हे आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण समाज हा पूर्णतः जागतिक जग हे कुटुंब टेक्नॉलॉजीमुळे आले जवळ झालेलं आहे. कुटुंबसुद्धा आता एकमेकांच्या संपर्कात कमी पण जगाच्या संपर्कात जास्त आहे. त्याच्यामुळे विवाहित महिलांचे पळून जाणे म्हणजे केवळ कौटुंबिक समस्या ही राहिलेली नाही, तर ते एक मोठी सामाजिक, आर्थिक आणि मानसिक आरोग्याची एक खूप मोठी धोक्याची घंटा म्हटलं तरी चालेल आपल्याला, कारण स्त्रीच्या व्यक्तिमत्वाला प्रतिष्ठा देण्याऐवजी तिला मालकी समजणं ही मानसिकता सर्वात मोठा ह्यामध्ये अडथळा आहे. म्हणजे महिला ही माझी प्रॉपर्टी असं नवऱ्यानं समजणं किंवा तिचा सासरा, तिची सासू किंवा तिच्या संदर्भात एखादा तिचा प्रियकर जरी असेल तर तो प्रियकर तिला माझी प्रॉपर्टी म्हणून बघणं हे सुद्धा धोकादायक आहे. आणि हे मला वाटतं भ्रम, खूप मोठा भ्रम, समाजानं तिला प्रॉपर्टी म्हणून समजणं, एक ऑब्जेक्ट हे म्हणजे एखादी मालमत्ता म्हणून पाहणं हे अतिशय खूप मोठा अडथळा अशा समस्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळं अशी प्रकरणांना प्रोत्साहन मिळत आहे. कौटुंबिक नातेसंबंधामध्ये सुसंवाद आणि लैंगिक समजशोधन फार गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये पळून जाणारी जी प्रकरणं आहेत किंवा अनैतिक संबंध प्रस्थापित करणारी जी महिला आहे त्याच्या पाठीमागं लैंगिक वासना आपण जे म्हणतो ती समाजामध्ये स्वतःच्या नवऱ्याकडून जर ती लैंगिक वासना पूर्ण होत नसेल तर सुद्धा जवळजवळ 30 ते 40% महिला त्या लैंगिक वासनेपोटी तरुणांकडे, अगदी लहान त्या महिलेच्या लहान 10 वर्षांनी लहान तरुणाकडे आकर्षित होणाऱ्या महिला, ह्याचं प्रमाण जर आपण ही आकडेवारी तपासली तर आपल्याला निश्चितपणे आढळून येईल. अशा घटनांची पुनरावृत्ती टाळायची असेल तर मुलींच्या भावनिक समुपदेशनाला शालेय वयापासूनच सुरुवात करावी लागेल. निश्चितपणे शालेय अभ्यासक्रमामध्ये लैंगिक साक्षरतेचा जो अभ्यासक्रम पाठीमागं शासनानं निर्णय घेतला होता, अनेक ठिकाणी ते इन्व्हॉल्व झालेले आहे, परंतु लहान वयापासूनच शिक्षकांचा पालकांचा संवाद ह्या मुलांशी कमी पडतो आणि शालेय अभ्यासक्रमामध्ये सुद्धा ह्या संदर्भात मानसशास्त्रीयदृष्ट्या एखादा अभ्यासक्रम जर आपण इन्व्हॉल्व केला तर अतिशय छान होऊन जाईल. या विषयामध्ये प्री मॅरेज काउन्सिलिंग अनिवार्य करणे ही एक उपाययोजना शासनामार्फत अतिशय उपयुक्त ठरू शकते. विवाह नोंदणीच्या वेळी 2 विचारांचे सत्र या तरुण आणि तरुणींना किंवा जे वधूवर जे आहेत त्यांचं प्री मॅरेज काउन्सिलिंग जर केलं किंवा 2 दिवसांचे सत्र जर आयोजित केलं तर त्यामध्ये ते साक्षरतेमध्ये त्यांच्या भर पडू शकते. मुलींसाठी आत्मनिर्भरता व निर्णयक्षमता वाढवणारे अभ्यासक्रम हे शालेय जीवनामध्ये त्यांना जर मिळाले तर निश्चितपणे त्या जास्तीत जास्त परिपक्व होण्यामध्ये मदत होणार आहे. पोलीस व समाज कल्याण विभाग यांच्यात समन्वय किंवा गायब प्रकरणांची तपास व्यवस्था सक्तीची. आता ह्या संविधानिक व्यवस्थेमध्ये कुठलीही सक्ती कुणावरही करता येत नसेल तरीसुद्धा मला वाटतं गायब प्रकरणांची तपास व्यवस्था सक्तीची करणं आवश्यक आहे. मनोविकार केंद्रांची स्थापना प्रत्येक तालुक्यात महिला व तरुणांसाठी, म्हणजे आपण जर पाहिलं तर ZP असो, पंचायत समिती असो किंवा वेगवेगळ्या केंद्र आणि राज्य शासनाचे जे विभाग आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळी पदं नेहमी निर्माण केली जातात, परंतु मनोविकार विकास केंद्राची स्थापना ही प्रत्येक तहसील प्रांत किंवा तालुक्याच्या ठिकाणी नसल्यामुळे मला वाटतं अशा प्रकरणांना खूप मोठा वाव मिळतो आहे. निश्चितपणे फास्ट ट्रॅक न्याय प्रक्रियासुद्धा पळवलेली फसवलेली स्त्री असल्यास 6 महिन्यात निकाल लागणं, फास्ट ट्रॅक पद्धतीनं जर ही प्रकरणं हँडल केली तर निश्चितपणे कुटुंब व्यवस्थेला ह्याचा आधार मिळून जाईल. सामाजिक माध्यमावरील प्रेम संबंधाचे प्रशिक्षण जागृती मोहिमा या सामाजिक माध्यम आहेत, प्रसार माध्यम आहेत, यांच्यावरती सुद्धा आपण आयोजित करू शकतो. निश्चितपणे ही उपाययोजना निश्चित प्राथमिक जरी दिसत असल्या तरी त्या लाँग टर्म काम करणार आहेत. शासन स्तरावरतीच ह्याचा पाठपुरावा होणं आवश्यक आहे. सातारा जिल्ह्यातील महिलांच्या पलायनाचा विषय गंभीर आहेच, पण तो चर्चेत का नाही? समाजाने, शासनाने आणि प्रसारमाध्यमांनी याकडे गांभीर्यानं पाहणं आवश्यक आहेच. ही घरातून सुटलेली स्त्री जी आहे म्हणजे समाजाच्या मूलभूत चौकटीची विटंबना नाही, तर ती स्त्री चौकटींच्या अपयशाशी, चौकटी ह्या ज्या चौकटी आहेत त्याच्या अपयशाची सजीव साक्ष आहे. म्हणजे आपण तिला निर्जीव समजू शकत नाही. ती एक सजीव वस्तू, तिला मन आहे, भावना आहे. निश्चितपणे समाजामध्ये तिला जगण्याचा अधिकार आहे आणि ती कोणाचीही खाजगी प्रॉपर्टी म्हणजे ती विकाऊ नाही, तर निश्चितपणे तिला चारित्र्य आहे, एक नाती जी आहेत त्याचं नातेसंबंधाचं पावित्र्य आहे. हे सुद्धा शासनानं, प्रशासनानं किंवा समाज माध्यमांनी विचार करणं, कुटुंब व्यवस्थेतील तिचे जे नातेवाईक आहेत त्यांनीसुद्धा ह्या गोष्टींचा विचार करणं खूप आवश्यक आहे. तरच मला वाटतं ह्या प्रकरणामध्ये घट होईल. निश्चितपणे सुदृढ समाज होण्यासाठी महिला हा घटक पायाभूत घटक आहे, कारण त्या महिलेपासूनच कुटुंब व्यवस्थेची सुरुवात होते आणि त्याच महिलेमध्ये या कुटुंबाचा शेवटसुद्धा होतो. त्यामुळं कुटुंब व्यवस्था जर टिकवायची असेल तर ती महिला टिकली पाहिजे, जगली पाहिजे, कारण ती सजीव आहे. धन्यवाद.